आज होते नितीन भैयाचे लग्न आणि त्यासाठी लवकर आवरून मी आमच्या आई पप्पांसोबत रिक्षाने आसर्जनला जायला निघाले. आसर्जनला सर्व महिला वर्गांसाठी ही स्कूल बस बुकिंग करण्यात आलेली होती. सुरुवातीला प्रवासाचं थोडंसं टेन्शन आलेलं होतं, कारण आमच्या आईंच्या मैत्रिणी म्हणजे माझ्या ह्या सर्व सासूबाईंसोबत मला आज प्रवास करायचा होता. सर्वजण आल्यानंतर मग वरमाईची एंट्री झाली आणि त्यानंतर वऱ्हाड निघाले थेट नरसिंह पोखरणीला. प्रवास सुरू असताना आपण एक ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबलो. मग तेथे आपण सर्वांना आग्रह केला उखाणे घेण्यासाठी. त्यामध्ये सर्वांनी उखाणे घेतले, काही उखाणे कॉमेडी सुद्धा होते. भैयांचं लग्न म्हणजे माझ्यासाठी एक वन डे ट्रिपच होती. हे सगळं एन्जॉय करत आपण नरसिंह पोखरणीला पोहोचलो. मंदिराजवळ असलेल्या मंगल कार्यालयामध्ये लग्न होते. नवरदेव नवरीचे स्वागत करण्यात आले, त्यांची एंट्री झाली आणि त्यानंतर लग्न लागले. लग्न लागल्यानंतर आपण जेवण केलं आणि त्यानंतर आपण काकूंच्या पाहुण्यांकडे गेलो. गावाकडे अंगणामध्ये शेणाचा सडा, रांगोळी, खूप छान असं वातावरण असतं. त्यानंतर आपण त्यांचा वांग्याचा मळा पाहिला आणि तेथून निघालो. मग आपण दुसऱ्या पाहुण्यांकडे गेलो. असं करून आपण संपूर्ण गावाला चक्कर मारली. मग आपण देवाचे दर्शन घेतले आणि त्या मंदिर परिसरामध्ये आपण या हॉटेलमध्ये चहा घेतला. तोपर्यंत नवरदेव नवरीचे लग्नविधी जे होते ते पूर्ण झाले आणि त्यानंतर रितिकाचा हा डान्स झाला आणि आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. सगळ्या सासूबाईंसोबतचा माझा हा प्रवास आठवणीत राहणारा होता. तर यावर्षी तुम्ही कोणाच्या लग्नामध्ये वऱ्हाडासोबत गेला त्याला कमेंटमध्ये मेन्शन करा आणि अशीच ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा. Thank you.